फायनली मित्रांनो पोचलेलो आपण जागेवर आहे बघा. आज तो बंगला इथल्या आता वाडीची करायची श- आपल्याला, म्हणजे गार्डनची पण शूटिंग करायची आणि थोडा बंगल्याची पण करू. तर हेल्मेट काढून घेऊ. हेल्मेट पण काढलेला आहे, हेल्मेट लावत आहे इथं. चला आता इथनं डायरेक्ट एंट्री करू आतमध्ये आणि शूटिंगला चालू करू. फायनल आपण आतमध्ये एंट्री केलेली आहे. आता गार्डन काय लावलं आहे तर तुम्हाला दाखवतो. मागच्या ब्लॉगमध्ये गार्डन काय लावलेलं नाही, पण आता गार्डन झाडं सगळे लावले ते तुम्हाला दाखवतो. चला जाऊया पुढे.
कौन सिपाही कौन सिपाही के करे लग गया के करे लग गए?
<laughs>
मान्याने घातला होता काम म्हणजे पाटील गाडी दिली काय झाली रोहित जवळ.
माझी ओळख
मामा तू नंतरच का रे? अरे पाहायला बघ तुला चालवतच नाही रे. ती पण लावता औषध. हाणते का रे वाईट हाणता हाणता ना मला सुभाष महाडिक बोलतोय, मामा आ दोन दिवस घरी ये तिकडं थोडीशी रिपेरिंग आहे तर माझ्या माणसाचा आता यायचं बोलतो ना तिथं ती बघून घेते ना.
हा.
तिला रोकायला पण ती एकच पात पॅन आहे अशी रोकायला ही अशी हाताची नाही रोकायची, ती पातीनेच रोकायची.
हो काय? हो.
मग दुसरी एक प्लास्टिकचा काचा जशी आहे पोत, त्याच्यावरच औषध घ्यायचं लियान.
हा. खाना वगैरे काम लगे
नाही तुला फरक पडला ना तर बाटली
हो. दो बजे तुम ना जहरा निकल आई मालूम दो बजे तुम देखो तो जाई नहीं कर ये
बाटली आणि हो मी शंभर रुपये दिला काढून
सही करे कौन नहीं
हॅलो हे पैसे घे ना बाटल्या बाटली मला दोन तीन दिवस मी झोपताना लावली ना, ती सुकली, ती सुकली ना मग आपला भात कोण कसा असतं ना भाताचा टाक असं होल ते होलच पडला.
हो. अमोसिल ते असतं.
तिथनं ती माझी भोवली गेली तर अजिबातच गेली बघा.
हो.
म्हणजे किती मोठी झाली ती असेल, एवढी अशी मोठी झाली ती.
मग.
तिच्या माग हे चांपुल्या चांपुल्या हे सगळं हे हेचपर्यंत घालते अशा ह्याच्यावर पासा ह्याच्यावर पासा काय त्याला अगरबत्ती का काय ते बघ जाऊन नाही काढलं अजिबातच तिच्या गेल्या आता
हम्म. मग
बाकी ये झाड
औषध असं बोलून ना.
मग लावताना दिसतं आपण लावल्या ना पण नुसतं पाणी दिसतं त्याच्यावर.
मग
थोडा वेळात बघितलं ना आपलं बटन कसं आहे ना आपला आगाचा सफेद असा टिप्पा तिथं पडून होता.
हा. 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 म्हणजे तो तेवढा क्रस काढत असेल
तेवढी ती कस काढते तिथं ताबडतोब
खेचून.
पण झोमत नाही काय नाही धंदाच नाही. होतं लावायचा
हा.
इकडे उभा करतो तिथं असणार आहे उभा करतो. काम करतात विरोध समोर त्यांना वीस रुपये तरी देऊ दे.
त्या साईडला द्यावं.
आपल्या
अरे ते काय झोपायचं लागतं तिच्या छान काय लाजी लागते ती. लाजेवर झोपच नाही येते तिच्या.